पावसाळ्यात badlapur शहराच्या सखल भागाला असलेला पुराचा धोका लक्षात घेऊन badlapur नगरपालिकेनं क्रांतिकारी पाऊल उचललंय. बदलापुरात स्ट्रॉम वॉटर ड्रेन योजनेच्या पहिल्या टप्प्याचा शुभारंभ आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडला. या योजनेअंतर्गत शहरातील नाल्यांचं खोलीकरण आणि रुंदीकरण केलं जाणार आहे. त्यामुळे पावसाळ्यात नाल्यालगतच्या नागरी वस्त्यांमध्ये निर्माण होणारा पुराचा धोका टळणार आहे. पर्जन्य जलवाहिन्या म्हणजेच पावसाच्या पाण्याचं नियोजन करण्यासाठी कुळगाव badlapur नगर परिषदेनं नगरोत्थान योजनेतून 400 कोटींचा DPR तयार केलाय. त्याला तांत्रिक मंजुरी मिळाली असून 232 कोटींच्या पहिल्या टप्प्याचं काम सुरू झालंय. त्याचा शुभारंभ आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते झाला. यावेळी badlapur नगरपालिकेच्या नगराध्यक्षा रुचिता घोरपडे, उपनगराध्यक्षा प्रियंका दामले, मुख्याधिकारी मारुती गायकवाड, गटनेते शरद तेली, भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक राजन घोरपडे तसंच इतर लोकप्रतिनिधी उपस्थित होते. या योजनेनुसार पहिल्या टप्प्यात सुरुवातीला 10 किलोमीटरच्या नाल्यांचं काम केलं जाईल. बेलवलीतील गायत्री गार्डन ते रेल्वे ट्रॅक, मोहनपाम ते रेल्वे ट्रॅक आणि रेल्वे ट्रॅकपासून शनीनगर हेंद्रेपाडा ते दुबेबाग इथपर्यंत नाल्यांचं खोलीकरण करून कॉन्क्रीट बेस तयार केला जाईल. नाल्याच्या दोन्ही बाजूला कॉन्क्रीट रिटेनिंग वॉल बांधण्यात येतील. ही भिंत हायफ्लड लेवल म्हणजेच पूर नियंत्रण रेषेपर्यंत बांधण्यात येईल. नाल्यांचं रुंदीकरण आणि खोलीकरण केल्यामुळं पावसाचं पाणी नाल्याबाहेर जाणार नाही. परिणामी नाल्याच्या आसपासच्या नागरी वस्तीत पावसाचं पाणी शिरण्याचा धोका कमी होईल. नाले स्वच्छ होतील. विदेशातल्या धर्तीवर हे नाले बनवण्याचा पालिकेचा प्रयत्न आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या नाल्याच्या एंड पॉइंटवर टर्सरी ट्रीटमेंट करून ते पाणी रिसायकल करण्यासाठीही पालिकेमार्फत DPR तयार केला जाणार आहे. हे रिसायकल केलेलं पाणी उद्यानांसाठी तसंच इतर ठिकाणी वापरलं जाईल. त्यामुळे भविष्यात badlapur शहरात मोठ्या प्रमाणात पाण्याची बचत होईल.
badlapur शहराला सगळ्यात त्रास होत होतो आपल्याला पावसाळी पुराचा आणि संपूर्ण शहरामध्ये परिस्थिती अशी आहे की एवढं मोठं डोंगराचं पण पाणी येतंय आणि शहराचं पाणी हे पुन्हा नदीला जातंय आणि ते परत बॅक होतंय मागे. त्याच्यामुळे नदीत पाणी न जाता जे मागे येतंय ते सगळ्या बिल्डिंगच्या मध्ये जात आहे आणि लोकांना, नागरिकांना याचा खूप त्रास सहन करायला लागत होता. याचा पहिला टप्पा जवळजवळ 250 कोटीच्या आसपास हा आज कामाला सुरुवात होते. साधारण एक वर्षाच्या आत हा संपूर्ण प्रकल्प पहिल्या टप्प्यातला पूर्ण होईल आणि केवळ हा प्रकल्प इथं थांबणार नाही तर दुसऱ्या टप्प्याची तातडीने मान्यता घेतली जाईल आणि दुसरा टप्पा पण पूर्ण करून असे 4 टप्पे त्याच्यामध्ये केले शहराचे, चारही टप्पे पूर्ण होऊन शहर एक सुसज्ज असं चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये जोडलं जाईल. या पाण्याचा वापर खऱ्या अर्थाने याचं शुद्धीकरण करून जे आपण नवीन पद्धतीने आपल्याला जे पाण्याचा जे त्रास होतोय आपल्या शहराला, त्यामध्ये या शुद्धीकरणाच्या माध्यमातून आपण गार्डन असतील, बिल्डिंगची कामं असतील, याला याचा पाणी पुरवठा आपण परत करण्याचा प्रयत्न करतोय, करणारच तो. त्यामुळे अध्यक्षांनी दिलेला निवडणुकीमध्ये शब्द तो त्यांनी सगळ्यांनी आज पूर्ण केला, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. प्रशासनाने त्याच्यावर तातडीने काम सुरू करण्याचे आदेश दिले, त्यामुळे प्रशासनाचं पण मी मनापासून आणि राज्य सरकारचं विशेषतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं मनापासून अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या प्रकल्पाला मान्यता दिली.
म्हणजे वेड्यावाकड्या वळणांनी ते पाणी जात आहे, कुठेही पाणी साचून राहत आहे, कुठे पुढे जात आहे. तर एक दिशा मिळेल पाण्याला सुद्धा आणि व्यवस्थित असं दिशा मिळाल्यानंतर पाणी जे आहे ते शुद्धीकरणाच्या प्लांटपर्यंत व्यवस्थित पोचेल आणि ते पाणी शुद्ध करून पुन्हा नदीमध्ये न सोडता पुन्हा आपल्या शहरातील झाडाझुडपांना किंवा इतर ठिकाणी जिथे गरज आहे अशा ठिकाणी ते पाणी वापरलं जाणार आहे. त्याच्यामुळे नदीचं पाणी जे आपलं पूर्वी जसं स्वच्छ होतं, डायरेक्ट पिण्यालायक होतं, तशा प्रकारचं पाणी भविष्यात करण्याचा आमचा मानस आहे. तर ही जी योजना आहे ही आमच्या त्या संकल्पनेला कुठेतरी साथ देणार आहे असं मी सांगेन.
नाही, खरंच जर आपण बघितलं तर हे जे प्रशासन हा जो काळ आलेला आहे सरकारचा, हा खरं तर आमचा सगळ्यांचाच मानस हा बदलापूरचं पूर्ण ह्याच्याने त्यांचं प्रगतीकडे घेऊन जाण्याचा हे एक पहिला पाऊल असं मी म्हणेन, खूप मोठं पाऊल. कारण आपण बघत आलेलो आहोत बरेच वर्षांपासून आपल्याला पावसाळ्याच्या वेळेस ही पूर परिस्थिती या भागामध्ये आपल्याला जाणवते आणि कुठेतरी आज हा प्रकल्प सुरू केल्यानंतर आज आपण बघितलं नाले बरेचसे अरुंद झालेले आहेत आणि ते खरं तर मुख्य कारण झालेलं आहे की त्याच्यामुळे पाणी इतकं इथे साठत आहे. पण आज या प्रकल्पामुळे खरंच जे आपलं जे पुराचं जे पाणी साठतं हे कुठेतरी एक त्याला एक व्यवस्थित मार्ग भेटेल आणि ह्या पाण्याचा जसं टाईम मिळाला की आपल्याला रिसायकल करून ते पाणी विविध ठिकाणी आपल्याला उपयोग त्याचा करता येईल. तर कुठेतरी एक व्यवस्थित डायरेक्शन आणि खरंच बदलापूरच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आणि खूप मोठा प्रकल्प हा आपण आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज याचं उद्घाटन केलेलं आहे. मी खरंच सरकारचं आणि प्रशासनाचं खूप खूप आभार मानते.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे या नाल्यांवर सोलर प्रकल्प उभारण्याचा प्रस्ताव आमदार किसन कथोरे यांनी दिलाय. त्याबाबत नगरपालिका प्रशासनानं सकारात्मक भूमिका घेतली असून त्याचाही DPR तयार केला जाणार आहे. या ठिकाणी सोलार प्रकल्प उभारल्यास शहरातील स्ट्रीट लाईट आणि पालिकेच्या इमारतींना लागणारी वीज व्यवस्था या प्रकल्पाच्या माध्यमातून होईल. त्यामुळे पालिकेच्या वीज बिलात बचत होऊन त्या पैशांचा वापर इतर विकास कामांसाठी केला जाईल.
मॅडम, हा ॲक्च्युली badlapur हे कसं उल्हास नदीला लागून आहे. उल्हास नदीच्या जो कॅचमेंट एरिया आहे त्यामध्ये badlapur शहर वसलेलं आहे आणि हे जे पाणी येणार आहे, जे पावसाचे पाणी येतं, शहराची पूरपरिस्थिती निर्माण होते, ते पाणी प्रॉपर चॅनलाइज होऊन ते नदीला मिळावं त्या उद्देशानं हा प्रकल्प आहे. हा पहिला टप्पा आहे या प्रकल्पाचा. स्टॉर्म वॉटर ड्रेनेज आपण म्हणतो, हा पहिला टप्पा आहे आणि हा दुसरा टप्पा पण भविष्यात येणार आहे. माझ्या आमदार महोदयांनी मगाशीच मला सूचना दिलेल्या आहेत की हे काम झाल्या झाल्या तुम्ही याच्याबरोबर इमिडिएट हा जो नालाचं काम होणार आहे त्याच्यावरती सोलार सिस्टीम कसं बसवता येईल आणि त्या सोलार ऊर्जेच्या माध्यमातून नगरपालिकेचा जो 60 ते 70 लाख रुपये महिन्याला लाईट बिलापोटी जातं, ते लाईट बिलापोटी जे 60-70 लाख रुपये जाणार आहेत ते आमदार साहेबांनी जसं आता मला सूचना दिलेल्या आहेत ते त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही आता तो प्रोजेक्ट राबवणार आहोत आणि नगरपालिकेला रिलीफ पण मिळेल या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
स्ट्रॉम वॉटर ड्रेन हा प्रकल्प करणारी badlapur नगरपालिका ही राज्यातली पहिली नगरपालिका असून हा एक क्रांतिकारी प्रकल्प मानला जातोय. स्ट्रॉम वॉटर ड्रेनमुळे पुराचं पाणी शहरात शिरण्याचा धोका तर कमी होईलच, याशिवाय उल्हास नदीचं प्रदूषण रोखण्यात मोठं यश मिळेल. त्यामुळे हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा हीच बदलापूरकरांची अपेक्षा आहे. Siddhesh Harwate, Ekmat news, Badlapur.